Nashik रोड येथील जेल रोड परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौकाजवळ मध्यरात्री तीन वाजेच्या सुमारास भरधाव वेगानं जाणाऱ्या होंडा सिटी कारची दुचाकी गाडी चालकास धडक बसल्यानं झालेल्या अपघातात एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाला असून या अपघात प्रकरणी Nashik रोड पोलीस ठाण्यात कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोहन बाळू गायकवाड आणि उपनगर पोलीस ठाण्यात कार्यरत स्वप्नील दीपक गायकवाड हे दोघे जण बुधवारी मध्यरात्री तीन वाजेच्या सुमारास जेल रोड येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौकासमोरून दुचाकीवरून जात असताना Nashik Nashik रोडकडून नांदूर नाक्याकडे भरधाव वेगानं जाणाऱ्या सिटी होंडा कार कारनं जोरदार धडक दिली. या अपघातात पुतण्या मोहन बाळू गायकवाड हे ठार झाले तर काका स्वप्नील दीपक गायकवाड हे गंभीर जखमी झालेत. अपघाताचे वृत्त समजताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके आणि त्यांचे सहकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक काळे हे अपघातस्थळी दाखल झाले आणि त्यांनी तातडीनं जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. अपघात प्रकरणी नितीन बाळू गायकवाड राहणार अनसुया नगर, खर्जुलमळा, सिन्नर फाटा, Nashik रोड यांनी फिर्याद दाखल केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक काळे हे करत आहेत. या अपघातात जखमी झालेले पोलीस कर्मचारी स्वप्नील गायकवाड उपनगर पोलीस ठाण्यात कार्यरत असून अहमदनगर येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचा बंदोबस्त आटोपून ते Nashik रोड येथे रात्री उशिरा परत आले असताना पुतणे याला Prabhat society model colony jail road या ठिकाणी घरी सोडण्यासाठी बोलवले होते. घरी जात असताना त्यांच्या वाहनाला जेल रोड येथे भीषण अपघात होऊन पुतण्याचा जागीच मृत्यू झाला आहे, तर पोलीस कर्मचारी गायकवाड हे गंभीर जखमी झाले असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. या प्रकरणी Nashik रोड पोलिसात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव काळे करत आहेत.